तर मराठा आरक्षणासाठी सरकार सकारात्मक असल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी स्पष्ट केलंय. चर्चेतून मार्ग निघणार असल्याचंही फडणवीस म्हणाले आहेत. ओबीसींवर अन्याय करणार नसल्याचंही फडणवीसांनी स्पष्ट केलंय. तर मराठा समाजाला आरक्षण असून सुद्धा न देणं ही Devendra Fadnavis यांचं कर्तृत्व असल्याचा पलटवार मनोज जरांगे यांनी केला.
एकच आमचा प्रयत्न आहे की कुठल्याही परिस्थितीत दोन समाज एकमेकापुढे येऊन उभे राहिलेले आहेत अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रात उभी राहू नये आणि म्हणून ओबीसी समाजालाही आपल्याला सांभाळावं लागेल, मराठा समाजालाही न्याय द्यावा लागेल. आणि शेवटी मी पुन्हा एकदा सांगतो की आपण हे सगळ्यांनी बघितलेलं आहे की गेल्या 10 वर्षामध्येच जेवढा काळ आमचं पहिलं युतीचं सरकार होतं, दुसरं युतीचं सरकार आणि आता तिसरं युतीचं सरकार, या काळातच मराठा समाजाला न्याय मिळालेला आहे. इतर कुठल्याही काळात मराठा समाजाला न्याय मिळालेला नाही.
तुमचं कर्तृत्व मराठ्याला आरक्षण असूनही न देणं हे तुमचं कर्तृत्व ऐकाच आता. होत्याच आता फडणवीस साहेब, दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे. तुमचे बुट चाटणारे आमदार लईच ते गोणी गोणी चपला भरलेले, बुट भरलेले चाटणारे ते दोन चार आमदार आले, ते फक्त कर्तृत्व तुमचं, कारण त्यांना मंत्रीपद पाहिजे म्हणून तुमचं कर्तृत्व आहे का? याच गणेश उत्सवाच्या काळात आहे बहिणीचे डोके फोडले तुम्ही आमचे, आणखी विसरू नका. उद्या 1 तारखेला 2 वर्ष होत्या, तुम्ही आम्हाला देवाच्या आडुंगी येऊन आम्हाला मुंबईत परवानगी नाकारता, हे तुमचं कर्तृत्व आहे.
Zee 24 Taas.